आज हे 10% जे आरक्षण राज्यातल्या मराठा समाजाला शैक्षणिक, नोकरीच्या आणि इतर अनुषंगिक बाबींसाठी या ठिकाणी मिळणार आहे, त्याचा फायदा सर्वच मराठी बांधव भगिनींना यामुळं महाराष्ट्रामधल्या, राज्यामधल्या या ठिकाणी होणार आहे. नंबर 1, मध्यंतरीच्या काळामध्ये राज्यामध्ये जी आंदोलनं झाली, जे मोर्चे निघाले, त्या बाबतीत जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिला मराठा समाजाला, मराठी बांधव भगिनींना, राज्यातल्या जनतेला की कायमस्वरूपी टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावणारं, या तीन <clears throat> highlight मुद्दे आहेत, महत्त्वाच्या बाबी आहेत. असं आरक्षण हे मराठा समाजाला आपण देणार, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाची शपथ घेऊन राज्याच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं होतं आणि तो कायदा आज विधानसभेमध्ये पारित झालेला आहे, विधान परिषदेमध्ये सुद्धा पारित झालेला आहे. आणि त्यामुळं दिलेला शब्द पाळणारा मुख्यमंत्री, दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं महाराष्ट्रातला, देशातला मराठी बांधव भगिनी आज या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून आभार मानत आहे. हे आरक्षण देताना इतर कुणाच्याही ताटातलं काढून घेण्याचा सुद्धा प्रयत्न झालेला नाही. जे सातत्यानं बोललं जात होतं त्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे स्पष्ट केलं की इतर कुणाच्याही आरक्षणाला आम्ही धक्का लावलेला नाही.